नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेच्या निमित्ताने मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी सगळ्यांसाठी काढत आहे. खरं तर वास्तुशास्त्राचा अभ्यास करत असताना वास्तुशास्त्र जे आहे ते भारतीय संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे आणि भारतीय संस्कृतीच्या अविभाज्य भागाचा जेव्हा मी अभ्यास करतो तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे वास्तुशास्त्र म्हणजे दुसरं तिसरं काही नसून कृतज्ञता व्यक्त करायला शिकवण्याची एक पद्धत आहे. वास्तुशास्त्राचा अभ्यास करणं, वास्तुशास्त्र आपल्या घरामध्ये अवलंबणं म्हणजे एक प्रकारची आपण कृतज्ञता व्यक्त करत असतो. किंबहुना जी भारतीय संस्कृती आहे तीच मुळात कृतज्ञता व्यक्त करायला आपल्याला शिकवते. भारतीय संस्कृतीमध्ये सांगितले, जो माणूस कृतज्ञ तोच खरा माणूस आणि ज्या माणसामध्ये कृतज्ञता नाही तो माणूसच नाही, तो दानव आहे. त्यामुळे जेव्हा वटवृक्षाचा विचार येतो किंवा वटपौर्णिमेचा विचार येतो तेव्हा आपल्या लक्षात येईल की पावसाळ्याच्या सुरुवातीलाच पहिला सण जर आपला कुठला असेल तर तो म्हणजे वटवृक्षाची पूजनाचा, म्हणजे वटपौर्णिमेचा. खरं तर वडाच्या झाडाची पूजा करणं एक सिम्बॉलिक आहे. खरं तर सगळ्यात दीर्घायुषी जर कुठलं झाड असेल तर ते म्हणजे वटवृक्षाचं झाड आणि म्हणून ह्या झाडाची पूजा आपल्याला करायला सांगितलेले. आपल्या घरातल्या स्त्रिया ह्या वटवृक्षाची पूजा करतात आणि दीर्घायुष्य मागतात. ज्या गोष्टीकडे, ज्या व्यक्तीकडे जी गोष्ट आहे ती गोष्ट त्याची त्याच्याकडनं मागावी, हा सरळ साधा नियम आहे. वटवृक्षाकडे दीर्घायुष्य आहे आणि दीर्घायुष्य आहे आणि म्हणून ते दीर्घायुष्य त्याच्याकडनं त्या पूजेच्या माध्यमातून आपण मागावं. त्याच्यानंतर हे वटवृक्ष तुमच्या लक्षात प्रचंड वाढतो, प्रचंड वाढतो आणि त्या प्रचंड वाढत असताना अनेक पशुपक्षी माणसाला त्या वटवृक्षाच्या झाडाचा, सावलीचा, फळफुलांचा उपयोग होत असतो आणि म्हणून अशा वटवृक्षाची पूजेचं संकेत वटपौर्णिमेच्या निमित्ताने आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की वटवृक्षाचं महात्म्य हे दत्त संप्रदायामध्ये फार महत्त्वाचं आहे. साक्षात स्वामी समर्थ महाराजांनी वटवृक्षाच्या खाली अनेक वर्ष बसलेले असताना पण झालेले आहेत आणि आज सुद्धा अक्कलकोटला आपण गेलोत तर वटवृक्षाच्या खाली हम गया नाही जिंदा है असं त्यांचं ब्रीदवाक्य आणि अनेक लोकांना त्याची प्रचिती आलेली आहे. असं वटवृक्षाचं पूजनाचा संकेत म्हणजे एक प्रकारे निसर्गाच्या पूजनाचा संकेत भारतीय संस्कृतीने दिलेला आहे. पावसाळ्याची सुरुवात आहे. पावसाळ्यामध्ये लक्षात आहे या की अनेक वृक्षांची वाढ होते, अनेक नवीन वृक्ष येत असतात. संपूर्ण वर्षभराच्या पाण्याची व्यवस्था पावसाळ्यामध्ये होत असते संपूर्ण अन्नधान्य वर्षभर जे आपल्याला पिकवायचं असतं किंवा निर्माण करायचं असतं त्याची सुरुवात ह्या पावसामध्ये होते. आणि म्हणून निसर्गाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही वटवृक्षाची पूजन आहे. त्यामुळे या सगळ्यांचा अभ्यास करता भारतीय संस्कृतीने किती अतिशय खोल, अतिशय गहन असा विचार केलेला आहे. आणि ह्या सणांच्या किंवा उत्सवांच्या माध्यमातून कसं भारतीय संस्कृतीने माणसाला निसर्गाशी अटॅच केलेलं आहे, निसर्गाच्या जवळ नेलेलं आहे किंवा निसर्गाच्या जवळ नेण्याचा भारतीय संस्कृती प्रयत्न करत आहे. पण आज आपण काय करतोय? आज आपण वटवृक्षाच्या पूजनाच्या माध्यमातून वटवृक्षाची फांद्या तोडायच्या आणि त्याच्या छोटे छोटे फांद्यांचं आपण काय करतो? पूजन करतोय. एक प्रकारे विटंबना आहे हो. आमची भारतीय संस्कृती वटवृक्षाची पूजा करायला सांगते, पूजन करायला सांगते. पूजा म्हणजे संवर्धन, आणि आम्ही मात्र वटवृक्षाचं वृक्षाला तोडतो. कशी पूजा होईल ती? त्यामुळे हे विडंबन थांबूया आजच्या नंतर आणि खरोखर वटवृक्षाची पूजेला सुरुवात करूया. वटवृक्ष हे प्रातिनिधिक स्वरूप आहे. खरं तर संपूर्ण पृथ्वी तलावर आपल्याला एक माणूस एक झाड म्हणण्यापेक्षा एक माणूस अनेक झाडं आजपासून आपल्याला लावायचे आहेत. पावसाळा हा एकमेव असा भाग आहे ज्याच्यामध्ये कुठेही कसंही झाड लावलं की ते आपोआप उगतं, व्यवस्थित ते मोठं होतं आणि एकदा का ते मोठं झालं ना मग ते त्याचं सांभाळ करायला तो सक्षम असतो. त्यामुळे वटवृक्षाचं पूजन म्हणजे निसर्गाचं पूजन, निसर्गवाढीचं पूजन आणि कृ निसर्गाबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याची आजचा दिवस आहे. त्यामुळे आजच्या दिवशी आपण वटवृक्षाच्या पूजनाच्या निमित्ताने आपण झाडं लावूया, निसर्गाचं पूजन करूया, निसर्गाचं संवर्धन करूया आणि स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद आपण सगळ्यांनी प्राप्त करून घेऊया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.